धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत चंद्रकांत मांढरे यांच्याविषयी. चंद्रकांत मांढरे यांचे मूळ नाव गोपाळ मांढरे. त्यांचा जन्म 13 ऑगस्ट 1913 रोजी झाला. वडिलांचं इंग्लिश टोप्या व अत्तर विकण्याचं दुकान होतं. या व्यवसायाव्यतिरिक्त चंद्रकांत यांचे वडील नाटक आणि चित्रपटांचे शौकीन होते. बाबुराव पेंटर यांच्या गजगौरी मुखपटामध्ये त्यांनी धृतराष्ट्राची भूमिका साकारली होती. 1931मध्ये सांगलीमध्ये बलवंत चित्रपट कंपनी सुरू झाली होती. तिथे पडदे रंगवण्याचं काम चंद्रकांत यांना मिळालं. पगार होता दरमहा 15 रुपये. परंतु ही कंपनी बंद पडल्यामुळे चंद्रकांत यांची नोकरी गेली. परंतु इथे एक विलक्षण गोष्ट घडली होती. ज्योतिषाचा अभ्यास असणाऱ्या दीनानाथांनी चंद्रकांत यांचा हात बघून त्याचं भविष्य उज्ज्वल असल्याचं भाकीत केलं. ते पुढे काही वर्षांनी खरं देखील ठरलं. बाबुराव पेंटरांनी चंद्रकांत यांना पहिले काम दिले. शेतकऱ्याचा आखूड धोतर, बंडी असा वेश त्यांच्या अंगावर चढवण्यात आला. त्याची सवय व्हावी म्हणून तब्बल महिनाभर तो तसाच ठेवण्यात आला. त्याचाच परिणाम म्हणजे सावकारी पाश या चित्रपटामधील चंद्रकांत यांचा अभिनय. गोपाळाचं चंद्रकांत असं नामकरण करण्यात विख्यात दिग्दर्शक भालजी पेंढारकर यांचा पुढाकार होता. राजा गोपीचंद या हिंदी चित्रपटासाठी भालजींनी चंद्रकांत यांची निवड केली होती. या चित्रपटासाठी गोपाळऐवजी चंद्रकांत हे नाव त्यांना लावण्यात आलं होतं. सावकारी पाश या मुखपटामध्ये शेतकऱ्याच्या मुलाचं जे काम शांताराम बापूंनी केलं ते बोलपटात चंद्रकांत यांना करायला मिळालं. सावकारी पाश हा पहिला वास्तववादी चित्रपट आणि त्यात काम करण्याची संधी चंद्रकांत यांना लाभली. थोरातांची कमळा या चित्रपटासाठी ते घोडेस्वारी शिकले. व्ही शांताराम यांनी शेजारी या चित्रपटाच्या वेळी बैलगाडी चालवण्याची तसेच बैलांच्या मधोमध चालून त्यांना शेतावर नेण्याची प्रॅक्टिस कित्येक दिवस चंद्रकांत यांना करायला लावली होती. छत्रपती शिवाजी या चित्रपटाच्या वेळी भालजींनी चंद्रकांत यांना विविध शिवचरित्र वाचायला दिली होती. तसेच पन्हाळ्यावरून कडेकपारीवरून घोडदौड देखील करायला लावली होती. व्ही शांताराम यांच्या शेजारी या चित्रपटापासून चंद्रकांत प्रभातमध्ये पूर्णवेळ नोकरी करू लागले आणि त्यानंतर त्यांनी अनेक हिंदी, मराठी निर्माता दिग्दर्शकांकडे पौराणिक, ऐतिहासिक, कौटुंबिक, ग्रामीण, सामाजिक अशा 100हून अधिक चित्रपटातून वैविध्यपूर्ण भूमिका साकारल्या. युगे युगे मी वाट पाहिली, पवनाकाठचा धोंडी, संत वाहते कृष्णामाई या चित्रपटांसाठी त्यांना पुरस्कार लाभले. खंडोबाची आण या चित्रपटासाठी त्यांना 7व्या राज्य चित्रपट महोत्सवात उत्कृष्ट अभिनेता म्हणून पुरस्कार लाभला. रामराज्य चित्रपटातील चंद्रकांत यांनी साकारलेला राम तर निव्वळ अविस्मरणीय ठरला.
स्वयंवर झाले सीतेचे यामध्ये ते रावण झाले होते. रामापासून रावणापर्यंतचा ग्राफ टिपणारा हा एकमेव कलावंत. केवळ सर्वसामान्य प्रेक्षकांनीच रामराज्य या चित्रपटाला डोक्यावर घेतले नाही, तर महात्मा गांधींना देखील हा चित्रपट आवडला होता. महात्मा गांधी यांनी पाहिलेला हा एकमेव चित्रपट असेल. अमोल पालेकरांचा बनगडवाडी हा चंद्रकांत यांनी केलेला शेवटचा चित्रपट. चंद्रकांत हे नुसता अभिनय करीत नसत, ते त्या व्यक्तिरेखेशी एकरूप होऊन जायचे. भरतबेट या चित्रपटामध्ये रामाची भूमिका करताना चंद्रकांत यांचे सगळे अंग उघडे असे. चेहरा आणि शरीराचा रंग एकसारखा दिसावा यासाठी त्यांनी सगळ्या शरीराला मेकअप केला होता. चंद्रकांत यांनी बोलपटाच्या आरंभकाळापासून चित्रपटातून कामे केली. चित्रपटाच्या झगमगत्या दुनियेत काम करत असून देखील आपलं पहिलं प्रेम असणाऱ्या चित्रकलेची सोबत त्यांनी कधीच सोडली नाही. निसर्ग हाच श्वास मानून चित्रकलेची आराधना करणारे ते एक मनस्वी कलावंत होते. जलरंग हे त्यांचे आवडते माध्यम होते. पारदर्शक जलरंगातील निसर्ग चित्रणाबरोबर पावडर शेडिंग या लोप पावत चाललेल्या कलेला त्यांनी संजीवनी दिली. स्वतः चित्रित केलेली 350 ते 400 चित्रे तसेच राहता बंगला त्यांनी 1984मध्ये राज्य शासनाच्या स्वाधीन केला. यावेळी या चित्रांची किंमत 30 लाख रुपये होती आणि बंगल्याची किंमत वेगळीच. या त्यांच्या दातृत्वातूनच कोल्हापूर येथे चंद्रकांत मांढरे कला संग्रहालयाची उभारणी झाली. या संग्रहालयातील चंद्रकांत यांनी काढलेलं केरली येथील चंद्रबिंबाचं चित्र अप्रतिम आहे. ते पाहताना हुबेहूब पौर्णिमेच्या चंद्रकिरणांचा भास होतो. चित्रकलेच्या वर्गामध्ये ते विद्यार्थ्यांना निसर्गचित्रणे तसेच पावडर शेडिंग ही लुप्त होत असलेली कला विनामूल्य शिकवत असत. चंद्रकांत यांनी रेखाटलेली चित्र पाहिली की आदर्श निसर्गचित्र कसं असावं याची जाणीव होते. त्यांच्या कुंचल्यानं काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंतचा निसर्ग कॅनव्हासवर रेखाटला. कोल्हापुरातल्या मातीमध्ये ते रमले होते. याचे प्रत्यंतर त्यांनी रेखाटलेल्या गुलमोहराचे झाड आणि गुऱ्हाळाच्या चित्रावरून येते. आपले धाकटे बंधू सूर्यकांत यांच्यावर चंद्रकांत यांचा भारी जीव होता. चित्रपटसृष्टीत आणि चित्रपटसृष्टीच्या बाहेर देखील या दोघांची जोडी राम लक्ष्मण या नावानं ओळखली जायची. चंद्रकांत मांढरे यांचं निधन 17 फेब्रुवारी 2001 रोजी झाले. मित्रांनो, चंद्रकांत मांढरे यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.